आज आम्ही अ, आंबे हातवीज गुळूंच्या घाटामध्ये खरं तर आहे. संपूर्ण पाहणी करताना आंब्याचे अ, सरपंच मंगलताई चिमटे यांचे मिस्टर बोरू चिमटे, माजी सरपंच मुकुंद गोडे आणि उद्योजक अ, या ठिकाणी जनकुशेठ बोराडे. आम्ही अ, खरं तर काल रात्रीपासून प्रचंड पाऊस आदिवासी भागामध्ये झालेला आहे. या भागामध्ये येत असताना या घाटाची प्रचंड दुरावस्था झाली. खरं तर शासनाने अ, हा रस्ता रुंदीकरण करण्याचं काम गेल्या वर्षी हातामध्ये घेतलेलं आहे, परंतु अ, ते काम पूर्ण न झाल्याने अ, पूर्ण प्रचंड अ, घाटामध्ये दरडी कोसळलेल्या आहेत. आता हे जे काही वरती आंबे हातवीज अ, अ, सुकाळवेढे, अ, पिंपरवाडी ही गाव आहे, त्याच्यानंतर आंबेगावची काही गावाचे जुन्नरशी संपर्क आहे. याचं काम जर लवकर झालं नाही आणि आपण ह्या व्हिडिओमध्ये जर बघितलं तर अ, हा जो घाट आहे हा मुरुंबामध्ये आहे, त्यामुळे आपण किती दोन उकरलं तरी वरून तो तसंच आहे. मी या माध्यमातून अ, तालुक्याचे सन्मान्य आमदार शरददादा सोनवणे आणि पी डब्ल्यू डीचे अधिकारी जाधव साहेब असतील, आगळे साहेब असतील यांना विनंती करत आहे की साहेब, या ठिकाणी जर आर सी सी वॉल किंवा इथं एका जे सी बीने काही होणार नाही. आपण सकाळी जे सी बी पाठवला, अ, हा रस्ता खुला केला, आपल्या या ठिकाणी आभार मानतो, परंतु एका जे सी बीने काही होणार नाही, तर आपल्याला तात्काळ बाकी सुद्धा यंत्रणा या ठिकाणी आणावी लागेल. आता पाहिलं आमच्या समवेत दोन महिला या ठिकाणी आहेत, त्या देखील इकडे दवाखान्यामध्ये किंवा कुठं जाण्यासाठी जर समजा उद्या वेळ आली तर हा रस्ता जर बंद झाला तर जीवनमान विस्कळीत होणार आहे. तरी या माध्यमातून जिल्हाधिकारी असतील किंबहुना तालुक्याचे तहसीलदार असतील, आमदार असतील, यांना मी विनंती करतो की आपण तात्काळ या गोष्टीकडे लक्ष घालून या ठिकाणी अजून यंत्रणा पाठवून, एक जे सी बी सकाळी पाठवलं पण दुसरी यंत्रणा पाठवून हा रस्ता अ, लवकरात लवकर खुला करू. आणि विशेष म्हणजे रस्त्याच्या बाजूने जे काही प्रचंड प्रमाणामध्ये पाणी वाहतं त्याच्यासाठी गटर सुद्धा केली पाहिजे, ती केली तरच हा रस्ता राहणार आहे, अशा प्रकारची विनंती आपल्याला करत असताना आता हा पाऊस खरं तर मे महिन्यापासून सुरू झालेला आहे. आदिवासी भागामधील भाताची रोपे देखील किंवा किंबहुना इतर पेरणी झालेली नाही, त्याच्यामुळे आता हा प्रचंड पाऊस होतोय. भविष्यामध्ये पेरणी करायला वापसा मिळेल का नाही याची सुद्धा शंका आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी महोदयांनी याच्याकडे लक्ष घालून जुन्नर तालुक्यातील पश्चिम पट्ट्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा अशा प्रकारची मागणी आदिवासी बांधवांच्या वतीने करतो आणि थांबतो. धन्यवाद.
जाऊ दे, पावसाळ्यात सुट्टीला
नाही, बोलावलं
ते ते सगळं हा येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
एक दहा मिनिटात त्या तिथं खाली आले. तुम्हाला भेटले असते ना रस्ता?
हा नाही, प- इतका बेस्ट पाऊस नाही.
अजिबात नाही एवढा. हा, त्या काय त्या मोटरीवर पाणी काढ. आम्ही कारखान्यात पाणी.
वेळेत आला असं तर लक्ष
नाही तर सारखाच पाऊस चाललाय. हा का- काय होतं, एखादा दिवस गेला ना, आज उद्या दोन दिवस मग आपल्याला काय होत.
हा, नाही बरोबर, ठीक आहे. नाही नाही दोन तीन दिवस तुम्ही जरा लक्ष घाला. आता आम्ही साहेबांना सांगणारच आहे. आपण हे या ना त्यांनी अं, ही जी ज- अं, हा जो इथला भाग आहे सगळा हा अतिशय धोकादायक आहे. हा इथं कोसळलेला आहे, हा कोसळला आहे आणि हे प्रचंड पाणी रस्त्यावरती आलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण बघा की हा रस्ता देखील अं, तुटलेला आहे. जर भविष्यामध्ये याला संरक्षण कठाडे अथवा याला जर समजा रिटर्निंग वॉल जर समजा आपण आर सी सी वॉल जर नाही केली तर अ, वरचा जो हा रस्ता आहे हा अ, बंद होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे याच्याकडे देखील आणि हा जो पुढचा हा परि भाग आहे हा सुद्धा कालांतराने खाली येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आपण याच्याकडे अ, जास्तीत जास्त लवकर लक्ष घालावं अशी विनंती करतो. धन्यवाद.